नमस्कार, ज्योतिष रेसिपी पंधरामध्ये आपले स्वागत आहे. आज मी आज मी तुम्हाला चिंचेने तांब्याची भांडी कशी घासायची ते सांगणार आहे. तर येथे मी तांब्याचा हंडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी घेऊन चिंच घातलेली आहे. तर ही चिंच अशी थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवायची. चिंच भिजल्याच्या नंतर हाताने मॅश करून पाण्यामध्ये मिक्स करायची, जेणेकरून चिंच पाण्यामध्ये चांगली विरघळली पाहिजे. आणि त्यानंतर अशी आपल्या घरात जी छोटी छोटी पितळेची आणि तांब्याची भांडे आहेत ते त्या हंड्यामध्ये बुडून ठेवायची. जसं की देवाला पाणी ठेवायचा पेला, प्रसादाची प्लेट, दिवा, जी मोठी भांडे आहेत, देव धुवायचे गंगाळे, पूजेचे ताट, हंडा अशी भांडे, एखादा मोठा टब असेल तर त्यामध्ये चिंचेचे पाणी करून घ्यायचे व त्यामध्ये ते बुडून ठेवायचे. भांडे जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी घासायचे असतील तर आदल्या दिवशी हे भांडे असे बुडून ठेवू शकता. एक किंवा दोन दिवस असे भांडे चिंचेच्या पाण्यामध्ये बुडून ठेवले की हे पहा, भांडे मी आदल्या दिवशी ठेवलेली होती तर भांडे कशी चकाकत आहेत. मी यांना बिलकुल घासलेले नाही आहे, फक्त मी आदल्या दिवशी ते बुडून ठेवलेली होती. यानंतर तुम्ही त्यांना थोडंसं साबणाने घासू शकता. तर मला येथे हंडा घासायचा आहे. तर हा हंडा घासायच्या अगोदर मी याला चिंच आणि मीठ लावून घेत आहे. थोडी चिंच भिजवून घेतली व त्यावरती मीठ घेऊन हे मी हंड्याला लावून घेत आहे. हे तुम्हाला दिसतच आहे. पहा, ज्या ठिकाणी मी सहज चिंच लावत आहे त्या ठिकाणी हंडा लगेच चमकायला लागलेला आहे. मी येथे सहज हाताने चिंच त्यावर फिरवत आहे. मी बिलकुल दाब दिलेला नाही आहे, तरीही चिंचने हंडा चमकायला लागलेला आहे. परंतु मी त्यासोबत मीठ घेतलेले आहे. मीठ घ्यायला विसरायचे नाही आहे. तुम्ही लिंबासोबतही असे मीठ घेऊन भांडे घासू शकता. शक्यतो लिंबाने भांडे हिरवे पडतात, त्यामुळे मी लिंबाने भांडे जास्त घासत नाही. लिंबाचा मी जास्त वापर करत नाही. थोडेफार घेत घ्यायचे, परंतु जास्त नाही आहे. तर भांडे घासायच्या अगोदर सगळ्या भांड्यांना अशी चिंच लावून घ्यायची. चिंच आणि मीठ लावून ठेवायचे की कमीत कमी दहा ते पंधरा मिनिट तरी असे भांड्यांना चिंच आणि लिंब मीठ लावून ठेवायचे. चिंच ही वर्षभरासाठी स्टोअर कर करताना आपण त्याच्या चिंचुक्या आणि त्याच्या शिरा काढतो.
चिंचुके आणि शिरा जर काढल्या नाही तर चिंचेला कीड लागते, त्यामुळे चिंचेच्या शिरा आणि चिंचुके काढून घ्यायचे आणि त्याला मीठ लावून एखाद्या काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचे. असे केल्यास चिंच वर्षभर टिकते आणि मग आपल्याला पाहिजे तेव्हा आपण चिंच वापरू शकतो. कितीही भांडे काळे झालेले असेल तर त्यावरती चिंचने असे बोट फिरवले तरीही ते काळे सहज निघत आहे. तर मी जी चिंच स्टोअर करून ठेवली होती त्या चिंचेच्या मी शिरा काढून घेतल्या आहे आणि त्या शिरा फेकून न देता त्यावरती थोडेसे मीठ घेतले आहे, कारण त्या शिरांनाही थोडीशी चिंच होते चिंच होती. त्यावरती मीठ घेऊन मी त्या शिरांचा घासणी म्हणून वापर केलेला आहे. तर मी हंड्याला चिंच लावून चिंच आणि मीठ लावून ठेवले होते. तर तुम्हाला दिसतच आहे की हंडा मी सहज सहज घासला आहे, त्याला बिलकुल मी दाब दिलेला नाही, तरी हंडा किती चमकत आहे. येथे मी पितांबरीचा बिलकुल वापर केलेला नाही आहे, कारण की पितांबरीने भांडे घासल्या घासले की हाता हात काळे होतात आणि नखामध्येही काळे शिरते, हात खराब होतात. तसं चिंचने भांडे घासले की हात खराबही होत नाहीत आणि भांडेही पटकन निघतात. जरी पितांबरीने भांडे घासायचे असले की अगोदर चिंचेने भांडे घासून घेतले की मग पितांबरीने जास्त वेळ घासायची गरज पडत नाहीत आणि भांडेही चमकतात आणि सहज सहज निघतात. हे पहा, आप चिंच लावण्याच्या अगोदर ताट कसे होते आणि आता ताट कसे चमकत आहे. तर सगळे भांडे घासून घेतल्याच्या नंतर पालथे घालून ठेवायचे, जेणेकरून त्यांचे पाणी सगळे निथळेल आणि पाणी निथळल्याच्या नंतर त्यावरती पाण्याचे थोडे थोडे टिपके असतात, ते ओले टिपके वाळून तसेच भांड्यांना डाग पडतात, त्यामुळे ते ओले टिपके आहेत तोपर्यंतच एखाद्या स्वच्छ कपड्याने भांडे कोरडे करून घ्यायचे किंवा तुम्ही पेपरने घेतले तरी चालेल. पेपरने भांडे कोरडे करून घेतले तर चांगलेच, कारण की कपड्यापेक्षा पेपरने भांडे कोरडे केले की जास्त चमकतात, त्यावर कसलेही डाग राहत नाही आहेत.
येथे मी सगळे भांडे कपड्याने पुसून घेतलेली आहेत. तर अशा पद्धतीने आपण चिंचेने आणि मिठाने भांडे आठ दिवसातून एकदा जरी घासले तरी चालते, कारण की भांडे घासायला बिलकुल त्रास होत नाही आहे. आपण ते सहज घासू शकता आणि हातही खराब होत नाही आहे. आणि भांडेही देवाची भांडे तर आपले रोजच वापरात येतात, त्यामुळे आठ आठ दिवस हे भांडे एकदा घासले की आठ दिवस असेच चमकत असतात. त्यामुळे आठ दिवसा आठ दिवसातून एकदा तरी असे भांडे घासलेच पाहिजेत. तर हे भांडे इतके चमकत आहेत की डोळ्यावर लाईट जशी चमकते तसे हे भांडे चमकतात. तर हे भांडे पुसून घेतल्याच्या नंतर मी गॅलरीत किंवा गॅलरीमध्ये उन्हाला ठेवलेली आहेत. ही भांडी पुसून घेतल्यानंतर गॅलरीत किंवा पोर्चमध्ये उन्हाला ठेवू शकतात. की त्यांना पंधरा वीस मिनिट ऊन दिले तरी चालते. हे पहा, सगळीच भांडे किती चमकत आहेत. तुम्हाला जर ही चिंच आणि मिठा मिठाने भांडे घासायची ट्रिक आवडली असल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.